THE बहुजन आवाज. नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. Darwha तालुक्यातील वळसा येथून चोरट्यांनी पळवले दोन लाख पस्तीस हजार. भर दिवसा घडली घटना. सविस्तर बातमी अशी की Darwha तालुक्यातील वळसा येथील रहिवासी नामे मधुकर रामचंद्र राठोड वय साठ वर्ष हे त्यांच्या मुलासह नामे पिंटू रामचंद्र राठोड वय पंचवीस वर्ष यांच्यासह आज Darwha येथे आले व त्यांनी State Bank of India Darwha येथून त्यांच्या खात्यातून दोन लाख रुपये काढले व Central Bank of India Darwha येथून पस्तीस हजार काढले व अंदाजे दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान ॲटो रिक्षाने त्यांच्या गावी वळसा येथे पोहोचले. तेवढ्यातच मागून अचानक आलेल्या दुचाकीने त्यांच्या पायाच्या बोटावरून दुचाकी नेली व हातातील दोन लाख पस्तीस हजाराने भरलेल्या पिशवीला झटका मारून पलायन केले. यात मधुकर रामचंद्र राठोड यांच्या पायाला बरीच दुखापत झाल्याचे दिसते. सदर घटनेने तालुक्यात खळबळ उडाली असून याबाबत Darwha पोलीस अधिक तपास करीत आहे. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.